नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची चार नवापूर विधानसभा क्षेत्र, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकींच्या निमित्ताने आढावा बैठक सिनियर कॉलेज चर्चा भवन येथे नुकतीच संपन्न झाली. प्रास्ताविक करताना काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी ज्येष्ठ नेते व माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या प्रकृतीबाबत कार्यकर्त्यांना माहिती दिली.
की आपल्याला जे आता एक दोन महिन्यामध्येच निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, ह्या निवडणुकीनिमित्ताने सुद्धा गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी आमचा एक नाशिकला सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज बैठक आयोजित आणि आढावा बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आपल्याला प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं काँग्रेस पक्षाने आणि नंदुरबारच्या जिल्ह्यापुरतं विशेषतः सांगितलं की आपल्याला पंजाच्या चिन्हावरतीच निवडणुका लढवायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या सभेला माननीय माजी मंत्री आदरणीय के सी पाडवी साहेब, माजी मंत्री आदरणीय पद्माकर वळवी साहेब, खासदार गोवालजी पाडवी आणि प्रभारी येऊ शकले नाही युवराज आबा प्रकाश अण्णा आणि दुसरे आपले राजेंद्र गावित साहेब, सुहासदादा आणि सर्वच. कारण आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं काही अफवा पसरले असतील किंवा काही त्याच्यामुळे काही ते थांबून गेले. आम्हाला बी बारडोलीला जायचं आहे, परंतु जेव्हा भाई नागराडे साहेब गेले आठ दहा दिवसापूर्वी मोठ्या साहेबांना भेटायला गेले आणि तेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं मी काँग्रेसी होतो, आहे आणि राहणार. आणि मग जेव्हा आज काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली आणि ह्या बैठक आयोजित दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की बैठकीचं काय करायचं, पण जेव्हा आपण सर्वात मोठा हा पक्ष असतो पक्षापेक्षा, कारण साहेबांनी सुद्धा ह्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, राजकारण केलं, परंतु त्यांनी पक्षालाच मोठी किंमत दिलेली.
नाईक कुटुंब साहेबांच्या प्रकृतीबद्दल चिंतित असतानाही ठरलेली बैठक घेऊन आमदार शिरीष नाईक आणि नाईक परिवाराने काँग्रेस पक्ष व कार्यकर्त्यांप्रती मोठे मन दाखवून वेळेवर ही बैठक घेतली. यामुळे कार्यकर्त्यांसह संपूर्ण काँग्रेसप्रेमी जनतेचे मन जिंकले, अशी भावना दिलीप नाईक यांनी व्यक्त केली.
आपली सत्ता राहिली नाही काँग्रेस पक्षाच्या, तर आपलं काय होतं त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. जिल्हा परिषद आज जी विरोधी जे सदस्य विरोधी पार्टी आहे पक्षवाले, त्यांची आज नवापूर तालुक्यामध्ये एक फॅशन झालेली आहे. जे सी बी घेतात, रस्ते साफ करतात, खड्डे पुसतात आणि यूट्यूबवर माहिती टाकतात आणि काँग्रेस पक्षाला बदनाम करतात. तर आपला आपला पक्षाचा पण प्रवक्ता पाहिजे उत्तर द्यायला. का आपल्या पक्षाच्या आपल्या नेत्याच्या जर बदनामी करत असेल तर आपण बी त्याला उत्तर दिलं पाहिजे. आणि जे रस्त्यांचे खड्डे आहेत, रस्ते खराब झालेले आहेत, ते आपल्या नवापूर तालुक्याचा सन्माननीय आमदार आणि पक्षाच्या बदनामी करत आहे. पण मी जे जिल्हा परिषदमध्ये काय झालेलं आहे अडीच वर्षामध्ये ते आपल्याला माहिती देतो. जिल्हा परिषदमध्ये जिल्हा वार्षिक योजनेचा दोन वर्षाच्या पन्नास कोटी रुपये होते. ते पन्नास कोटी रुपये फक्त जिल्हा परिषद अध्यक्ष ही भाजपचा होती, त्यांनी ते जिल्हा परिषदच्या पूर्ण जिल्ह्याची निधी असताना नंदुरबार विधानसभेमध्ये फक्त पन्नास कोटी रुपये त्यांनी कामे मंजूर केले आणि काम न करता सर्व बिले काढलेले आहे. हा मुद्दा सु-, हा मुद्दा सुद्धा आपल्याला या निवडणूकमध्ये उपस्थित करावा लागेल, तर आपल्याला या पक्षाला फायदा होईल. आणि रस्त्यात बाबतीत दुसरा, के सी पाडवी साहेब हे आदिवासी विकास मंत्री असताना नंदुरबार जिल्ह्याला आदिवासी विकास विभागामधून तीस चौपन्न सत्तावीस बावीस हेडमध्ये एकशे पंधरा कोटी रुपये रस्त्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता असताना मंजूर केलेले होते. ते एकशे पंधरा कोटीच्या मंजूर कामे या भाजपची सत्ता आल्यानंतर सर्व कामे रद्द करून दिले. तर माझं सांगण्याचा उद्देश हे, हे आपण जनतेला सांगायला पाहिजे निवडणूकमध्ये, जर रस्त्याचे खड्डे हे आपल्याला विरोधक दाखवत आहे, पाडवी साहेबांनी एकशे पंधरा कोटी रुपये मंजुरी दिली आपल्याला रस्त्यांना, हे रस्ते रद्द, रस्त्याचे कामे रद्द का केले?
येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊनही निवडणूक जिंकण्याचा आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आलाय. तसेच यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत करण्याचे आवाहन दिलीप नाईक यांनी केले. आमदार शिरीष नाईक यांनीही कार्यकर्त्यांचा यथायोग्य सन्मान करून त्यांना या निवडणुकीत प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. यावेळी महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे प्रभारी तथा उपाध्यक्ष भाई नगराळे, आमदार शिरीष कुमार नाईक, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सोहेल भाई, माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, माजी पंचायत समिती उपसभापती शिवाजी गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक गावित, तानाजी वळवी, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, ज्येष्ठ आजी माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित व शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया यांनी केला. त्यानंतर मार्गदर्शन करताना भाई नगराळे म्हणाले की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीसाठी आतापासूनच कामाला लागा. प्रत्येकाच्या घरी जाऊन मतदार राजाला भेट द्या, गट पातळीवर बैठका घ्या, बूथ कमिटी बनवा, तसेच मतदारांपर्यंत जनसंपर्क वाढवा. त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाकडून जाहीरनामा काढला जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. त्यांनी.
एकच आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये तिकिटाचं वाटप करत असताना मला त्यांनी असं सांगितलं की आमदार महोदयांना, जे प्रभारी आहेत त्या नगराळे साहेबांना आणि युवराज करणकाळ जे विधानसभेचे निरीक्षक आहेत त्यांना आपण असं सांगा की ज्यांनी लोकसभेला, विधानसभेला आणि म्हणजे भरपूर मदत केली, कष्ट घेतले, पक्षासाठी जे लढले त्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा अशा कार्यकर्त्यांचा की जे निष्ठावान आहेत. याचबरोबर पक्षाच्या जेवढ्या म्हणून सभा जिल्हा स्तरावर गेल्या पाच वर्षांमध्ये झाल्या त्याचं सगळं टिपण माझ्याकडे आहे, त्याची नोंद माझ्याकडे आहे की कोण कार्यकर्ता, कोण जिल्हा परिषद सदस्य, कोण नगरसेवक, कोण पंचायत समिती सदस्य पक्षाने घेतलेल्या कार्यक्रमांना उपस्थित होते किंवा उपस्थित नव्हते. तर ही पक्षाची बांधणी करायची असेल तर जे निष्ठावान आहे, कार्यक्रमांना नियमितपणे उपस्थित राहतात, मग आमदारांनी बोलावलेलं असेल किंवा जिल्ह्याच्या पातळीवरच्या नेत्यांनी त्यांना बोलावलेलं असेल, त्या सभा बैठकांना जे उपस्थित राहिले, ज्यांना ज्या ज्या वेळेस मोर्चे निघाले, ज्या ज्या वेळेस पक्षाने कार्यक्रम दिला, त्या कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी साजरे केले किंवा त्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिले अशा व्यक्तींना प्राधान्याने तुम्ही तिकीट द्या.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.